जो बाप लहानाचं मोठं करतो तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतो बावीस वर्षाचे झाल्याच्या नंतर ती मुलगी ज्या वेळेला महाराज काही क्षणभंगूर प्रेमासाठी पळून जाते त्यावेळेला त्या बापाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाही महाराज मेल्या माणसासारखं तो माणूस जीवन जगत असतो म्हणून त्या ठिकाणी आज बापाची इज्जत मुलीच्या हातामध्ये आहे बऱ्याच युवती बसलेल्या आहेत म्हणून सांगून जाईल राणीच्या संघर्षाचा कधी विचार करा राष्ट्रमाता जिजाऊ मौलीचा संघर्ष डोळ्यासमोर ठेवा आणि मग जीवन जगा, जगा। रामायणानुसार जीवन जगा श्रीमद भागवतानुसार जीवन जगा तुमच्या जीवनाचा परिसर झाल्याशिवाय राहणार नाही विठाल तर विषय आहे आपला हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी तू म्हणताना महाराज अभंगावर कीर्तन येत नाही का तुम्हाला हिंदुत्व हिंदुत्व चाललं पण नितांत गरज आहे काळाची बाबा नो दासा काही भय नाही त्रैलोकी तू म्हणतात मग महाराज तुमच्याकडे काही पुरावा आहे का एक उदाहरण या ठिकाणी सांगून जाईल बाबा तुकाराम महाराजांच्या जीवनातील बघा जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय तुम्हा सर्वांना ज्ञात आहे तुकोबार यांना होळीच्या दिवशी भगवंत आले होते घेण्यासाठी होळीच्या दिवशी आल्यावर त्या ठिकाणी तुकोबारायनी सांगितलं देवा अरे आज जर मी तुझ्यासोबत जर आलो ना तर लेकर लेकरा बाळांना पुरणपोळी खायला भेटणार नाही होळीच्या दिवशी पुरणपोळी असते ना पुरणपोळी खायला भेटणार नाही देवा देव म्हटलं ठीक आहे तुकोबा काय ताकद होती महाराज ही भजनाची ताकद होती आपल्याकडून एखादा आमदार खासदार लवकर कवर होत नाही जग एवढे जगातले सगळे खासदार ज्यांना निर्माण केले तो भगवान परमात्मा कव्हर केला तर कव्हर यांनी म्हटले देवा उद्या या देव म्हटले हरकत नाही जैसा केला तैसा होऊया म्हटले चालेल काही हरकत नाही दुसऱ्या दिवशी भगवंत आले आता दुसऱ्या दिवशी भगवंत यांनी अगोदर सकाळी सकाळीच महाराज जे काही आता दुसऱ्या दिवशी काय असतं होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी ही भक्तांची आणि धुराडा हा हा मग धुराड्यावाले आले धुराडीवाले म्हटले काय खूप काल जायचं होतं म्हटले हो जायचं होतं काल का नाही गेले त्यांना काय घेणं देणं होतं महाराज तुकाराम महाराजांचं धुराडेवाल्यांना काय कोणाचं घेणं देणं राहत नाही म्हटले हो जायचं होतं का नाही गेले अहो ते या गावातल्या ले, या लेकरा बाळांना आपल्या बालगोपाळांना पुरणपोळी खायला भेटली नसती हो माझ्या कालच्या म्हणून मी कालचा दिवस थांबलो हे म्हणले मग ते मुलं बाळाना आम्ही काय तुम्हाला जनावर दिसतो का तुकोबर म्हटले आता काय उत्तर द्यावं पण ते तुकोबराय होते महाराज आमच्यासाठी आजचा दिवस थांबा ना आजच्या धुराडा चांगला होईल म्हटले आमचा तुकोबर म्हटले मी थांबतो पण माझी सुद्धा एक अट आहे काय अट आहे तुमची म्हटले मी आजचा दिवस थांबतो पण आजच्या दिवस थांबल्याच्या नंतर तुम्हाला माळा घालाव्या लागेल आणि तुम्हाला वारकरी व्हावं लागेल तयार झाले ना महाराज तुकोबरायांचे शब्द होते तुकोबरांची नजर पडली महाराज परिणाम झाला त्या ठिकाणी म्हटले आजच्या दिवस फक्त धुराडा उद्यापासून आम्ही माळा घालतो तुकोबरांनी विचार केला अरे माझ्या एक दिवसाच्या थांबण्यानं असल्या पामरांचा जर उद्धार होत असेल तर थांबलेलं काय वाईट आहे तुकाराम महाराज थांबले महाराज आणि तिसऱ्या दिवशी आपण ज्याला तुकाराम बीज म्हणतो आजही काय भेसाळ युक्त औलादी म्हणतात देव नाही आहे देवाचा साक्षात देवाचा पुरावा मागतात ना अरे कोरोनाच्या कालावधी मध्ये ढीग लागले होते लासीचे एवढ्या ढिगा तुम्ही आम्ही सर्वजण वाचलो त्याच्यापेक्षा अजून काही साक्षात्कार पाहिजे आणि तुकोबार आया काही मंडळी म्हणतात तुकोबार यांची हत्या झाली तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले नाही ह्याच्यासाठी जा जर पुरावा पाहिजे असेल तर जा तुकाराम बीच्या दिवशी देहू गावामध्ये साडे वाजता ज्यावेळेला वेळेला तुकुंबरायांचं प्रयाण झालं होतं आजही नांदुरकीचा वृक्ष थरथर कापतो कळस हालतो नानोबा काय प्रचिती पाहिजे नाथ महाराजांचा जर विचार केला पैठण निवासी दक्षिण काशी क्षेत्र पैठण निवासी देवाचा पुरावा पाहिजे आहे ना साक्षात्कार पाहिजे ना आज महाराज नाथ महाराजांना जाऊन एवढे दिवस झाले महाराज तीनशे चारशे वर्ष पण आज सुद्धा त्या ठिकाणी महाराज पांडुरंग परमात्म्याची कावड येते लोकांचा नवस सुचतो नाथ महाराजांच्या जुन्या वाड्यामध्ये रांजण आहे भरायला सुरुवात होती महाराज कुणी पन्नास घागरी टाकतं कुणी शंभर घागरी टाकत असतो लोकांचा राया माझी मनोकामना जर पूर्ण झाली तर मी एक हजार घागरी या रांजणामध्ये टाकल कुणी हजार घागरी टाकतं कुणी पाचशे घागरी टाकतं नंबर लागतात महाराज त्या रांजणामध्ये घागरी टाकण्यासाठी हजारो घागरी पडतात हजारो घागरी त्या रांजणामध्ये पडतात पण रांजणं भरत नाही एवढ्या घागरी टाकून रांजणं भरत नाही पण माझ्या पांडुरंग परमात्म्याची आज सुद्धा पैठणला कावड येते एवढासा गडुवा पंढरपूरचा आला ना महाराज रांजना अरे दहाच्या मोटरीसारखं सारखं पाणी उत्सव मिळून वाहत आणि गंगेमध्ये लोंडा जातो याच्यापेक्षा अजून काय पुरावा व्हायला पाहिजे आणि तुको खूप बराया तिसऱ्या दिवशी महाराजाला आज आपण तुकाराम बीज म्हणतो तो दिवस उजडला तुम्हा सर्वांना ज्ञात आहे जिजाबाईला म्हणतात तुला यायचं की वैकुंठला ती म्हणली तुमचं काय आहे हे गाव झालं का ते गाव हं वेळ लागलं तुम्हाला त्या भगवंताचं मला काय तिला माहित नव्हतं महाराज साधी बोळी होती बिचारी पण काय नशिववान असेल की असे पते जीवनात लाभले होते तिनं सांगितलं ते तुम्ही तुमचं बघा वैकुंठला आज नाही येत मी उद्या परवा येईन तुमच्यासोबत नाही तर पुढच्या वेळी जाऊ वैकुंठला तिला मार्मिक भाषा कळालीच नाही महाराज तुकाराम महाराजांना जायचं आहे सर्वांना ज्ञात आहे पांडुरंग परमात्मा कसे पितांबर सेला गगनी झळकला करुडा गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला स्वतः भगवान तुको परमात्मा तुकोबारायांना घेण्यासाठी विषय माझा हा चालू आहे की अम्मा हरीच्या दास भाई नाही त्रैलोकी तो विषय आहे तर त्यावेळेला मनस भगवान परमात्मा गरुडावर बसून आली आणि त्यावेळेला तीन पायऱ्याच अंतर कमी पडू लागलं तुको पाहिलं तीन पायऱ्याच अंतर कमी पडतंय आणि हा सर्व प्रसंग काळ एका झाडाखाली बसून पाहत होता जगा काळ खाई आम्ही माथा दिला, दिला पाय ते तुकोबार आहे महाराज त्या ठिकाणी काळाला पाहिलं आणि जसा हात वर केला महाराज हात वर केल्यावर खाली वाकतच काळ आला महाराज गुलाम सलाम करी तुकया घरी राबत असे काय गुलाम सलाम करत आला म्हणला तुकाराम महाराज काय काय आज्ञाय तुमची काय सत्ता होती माझ्या तुकोबार कारण अशी अगाट सत्ता होती महाराज की चंद्र सूर्य असेपर्यंत ती सत्ता राहिली राहणार काळानं गुलाम सलाम केला हात जोडले तुकोबाराने म्हटले देवा तुकोबा काय सेवा करू तुकाराम महाराजांनी सांगितलं तुला सेवा करायची ना तीन पायऱ्याचं व्यवस्था कर त्यावेळेला महाराज काळाला उचलून विमानात ठेवणं सहज शक्य होत पण त्याने उचलून नाही ठेवलं काळाचे सुद्धा आज उद्धार होणार होता संत चरणी रज लागता सहज वासनेचे बीज चळवडी जाय काय केलं महाराज काळ खाली काळाच्या पाठीवर यांनी पाय दिला विमानामध्ये असं नसत झाले तुका बैसला भिमानी संत पाहती लोचनी तुकार महाराजांनी काळाच्या पाठीवर पाय दिला जगाला काळ खातो पण त्या काळा गेलं हे सगळं कसं शक्य झालं तर तुकाराम महाराज सांगतात आम्ही हरीचा दास झालो आणि हरीचा दास झाल्यामुळं जो जग काळाला घाबरत त्या काळाची सुद्धा आम्हाला भीती राहिली नाही अभंगाच्या प्रथम चरण आम्हा हरी दास काही